नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खूप महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत, जी म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, लोकसभेचं अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये दिंडोरी या लोकसभा मतदारसंघातील भास्कर भगरे हे जे शरदचंद्र पवार गटाचे NCP या पक्षाचे ते खासदार आहेत, लोकसभा सदस्य आहेत. त्यांनी पहिल्यांदाच पेशाने ते शिक्षक असल्यामुळं शिक्षण क्षेत्र त्यांना जवळून माहिती आहे, त्यामुळं त्यांनी मराठी भाषेमधून महाराष्ट्रातली जी काही मूळ समस्या आहे, जसं की 0 ते 20 पटसंख्या असलेली समस्या, शिक्षक भरती समस्या, त्या ठिकाणी जे काही शाळाबाह्य मुलं आहेत, महाराष्ट्र राज्यामध्ये जुनी पेन्शन योजना, नंतर अनुदानाचा प्रश्न, NEP या संदर्भामध्ये लागू केल्याच्या संदर्भात आलेल्या समस्या, या चौफेर अनेक समस्यावर, तसेच जे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे अनिल देसाई लोकसभा सदस्य यांनीसुद्धा लोकसभेमध्ये खूप मोठा आवाज उठवलेला आहे कंत्राट शिक्षक भरतीच्या संदर्भात, NEPच्या संदर्भामध्ये, नंतर शिक्षकांना मिळत असलेली म्हणजे नीटच्या संदर्भामध्ये काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्रातले जे काही शिक्षण क्षेत्राशी रिलेटेड मूळ समस्या आहेत यावर जोरदारपणे आवाज उठवण्याचं काम या दोन्हीही लोकसभा सदस्यांनी लोकसभा अधिवेशनामध्ये खूप मोठ्या पद्धतीने केलेलं आहे. तर बघा तुम्ही हा व्हिडिओ आवर्जून पूर्ण बघा, लक्षात येईल महाराष्ट्रातली व्यवस्था, शिक्षणाची अवस्था कशा पद्धतीनं झालेली आहे. तर बघा पूर्ण व्हिडिओ मित्रांनो.
प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, महाविद्यालयीन, व्यावसायिक पदवी, पदव्युत्तर अशा सर्व शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड अडचणी असून त्या सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं अर्थसंकल्पामध्ये तरतुदी करायला पाहिजे होत्या. मी माझ्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या मी या ठिकाणी मांडू इच्छितो की ग्रामीण भागामध्ये सुद्धा अनेक विद्यार्थी अतिशय हुशार आहे, परंतु त्यांना ज्या वेगवेगळ्या स्पर्धात्मक परीक्षा द्याव्या लागतात, मग UPSC असेल, MP राज्य पातळीवरती घेतल्या जाणाऱ्या परीक्षा असतील, परंतु विशेषतः UPSC ह्या ज्या परीक्षा देण्यासाठी त्यांना मुंबई, पुणे, दिल्ली या ठिकाणी यावं लागतं, परंतु आर्थिक परिस्थिती त्यांची मजबूत नसल्यामुळे त्या परीक्षांना त्यांना वंचित राहावं लागतं. आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून मागणी करतो मी आपल्याकडे की UPSCचं स्पर्धा परीक्षा केंद्र हे नाशिक इथे सुरू करण्यात यावं. सध्या ऑलिम्पिक स्पर्धा पॅरिस इथे चालू आहे, भारतातील खेळाडू चांगल्या पद्धतीची कामगिरी करताय. मी ज्या आदिवासी लोकसभा मतदारसंघातून येतो त्या मतदारसंघामध्ये अनेक आदिवासी खेळाडू होऊन गेलेले आहे की ज्यांनी ऑलिम्पिकमध्ये आपल्या नावाचा कविता राऊत असतील किंवा मोनिका आत्रे, दत्तू भोकनळ यांनी ऑलिम्पिकमध्ये आपल्या म्हणजे मतदारसंघाचं, महाराष्ट्राचं, देशाचं नेतृत्व केलं आणि असे होतकरू खेळाडू आहेत. या खेळाडूंसाठी माझ्या मतदारसंघामध्ये क्रीडा प्रबोधिनी व्हावी अशा प्रकारची मागणी मी या निमित्ताने करतो. त्याचप्रमाणे मी ज्या आदिवासी लोकसभा मतदारसंघातून विशेषतः पेठ, दिंडोरी, कळवण, सुरगाणा या भागातून आदिवासी बांधव रोजगारासाठी मोठ्या प्रमाणावरती स्थलांतर करत असतात आणि स्थलांतर केल्यामुळे त्यांच्या कुटुंबातील जी मुलं आहेत या मुलांची शिक्षण एक तर होत नाही किंवा अर्धवट राहतात आणि म्हणून या निमित्ताने मी आपल्याकडे मागणी करतो की या भागामध्ये रोजगाराच्या संधी निर्माण झाली पाहिजे किंवा MIDC सारखे प्रकल्प त्या भागामध्ये करण्याच्या दृष्टीने आपण आपल्याकडे विनंती या निमित्ताने करतो. त्याचप्रमाणे औद्योगिक प्रशिक्षण संस्था ITIमध्ये जे पूर्वीपासून चालत आलेली जी प्रवेश क्षमता आहे ती वाढवण्याची गरज आहे. त्याचबरोबर जे 14 अभ्यासक्रम त्या ठिकाणी आहे त्या व्यतिरिक्त नवीन आधुनिक तंत्रज्ञानाशी निगडीत असलेले अभ्यासक्रम सुरू करण्यात यावे अशा प्रकारची मागणी या निमित्ताने करतो. त्याचप्रमाणे UGC अनुदान याच्यामध्ये 61% कमी करण्यात आल्यामुळे उच्च शिक्षणाच्या क्षेत्रावरती त्याचा मोठा परिणाम होणार आहे. विद्यापीठ, महाविद्यालय यांना UGC आर्थिक सहाय्य करतं. विविध शैक्षणिक प्रकल्प किंवा योजना यामुळे थांबवल्या जातील. संशोधन अनुदाने, नवीन अभ्यासक्रमाची सुरुवात, पायाभूत सुविधांच्या सुधारणा यामध्ये मोठ्या प्रमाणावरती अडचणी निर्माण होऊ शकतात. शिष्यवृत्त्यांवरती त्याचे परिणाम होतील, गुणवत्तेवरती परिणाम होतील, याकडेही गांभीर्याने लक्ष देण्याची विनंती या निमित्ताने करतो. त्याचप्रमाणे विद्यार्थी शिकत असताना वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा त्यांच्या घेतल्या जातात, त्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरले जातात, परीक्षा फी घेतली जाते आणि परीक्षामध्ये जे घोटाळे होतात, परीक्षेचे पेपर लीक होतात आणि त्यामुळे अनेक विद्यार्थी त्या म्हणजे खरे विद्यार्थी जे हुशार आहेत ते त्याच्यापासून वंचित राहतात. आणि म्हणून माझी या निमित्ताने विनंती आहे की असे घोटाळे रोखण्याच्या दृष्टीने प्रयत्न व्हावेत आणि या स्पर्धा परीक्षेसाठी जे आकारलं जाणारे शुल्क आहेत ते शुल्कसुद्धा रद्द करण्याची विनंती मी या निमित्ताने करतो. त्याचप्रमाणे अन्न, वस्त्र, निवारा ही जशी माणसाची गरज आहे तशी शिक्षण, आरोग्य ही सुद्धा माणसाची मूलभूत गरज आहे. संविधानाच्या कलम 45 किंवा 86व्या घटना दुरुस्तीनुसार शिक्षण संदर्भामध्ये महत्त्वाच्या तरतुदी करण्यात आल्या. 6 ते 14 वयोगटातील बालकांना मोफत व सक्तीचं शिक्षण हा कायदा करण्यात आला. प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकरणासाठी केंद्र शासनामार्फत सर्व शिक्षा अभियान राबवलं जात आहे. या अभियानाचा मूळ उद्दिष्ट जनतेला शिक्षणाच्या पायाभूत सुविधा देणं, 100% विद्यार्थी शाळेत दाखल करणं, उपस्थिती 100% ठेवणं, दर्जेदार शिक्षण देणं, लिंगदर कमी करणं, शिक्षणातील सामाजिक दरी कमी करणं, विद्यार्थ्यांचे अध्ययन समृद्धी वाढवणं यासाठी सर्व शिक्षा अभियानांतर्गत विविध उपक्रम शासनामार्फत राबवले जातात. मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2000 RTE ॲक्टनुसार शिक्षण हक्क कायदा अस्तित्वात आल्यामुळे मूलभूत सुविधा देणं शासनावर बंधनकारक आहे. तरी अनेक शिक्षण समस्या, अडचणी या प्राथमिक माध्यमिक शिक्षणामध्ये निर्माण होताना दिसत आहे. मी त्याच्यावरती आपलं लक्ष वेधू इच्छितो. जुनी पेन्शन योजना की आपण एका बाजूला म्हणतो शिक्षण चांगल्या पद्धतीने दिलं गेलं पाहिजे, परंतु शिक्षकांच्या बाबतीमध्ये नवीन पेन्शन योजना सुरू केल्यामुळे एकाच शाळेमध्ये जुनी पेन्शन घेणारा शिक्षक त्या ठिकाणी शिकवत असतो आणि नवीन पेन्शन घेणारा किंवा म्हणजे तिथे अशी वर्गवारी केली जाते. तर माझी विनंती की जुनी पेन्शन योजना ही नव्याने सर्वच कर्मचाऱ्यांसाठी सुरू करावीत, कारण शिक्षण हा घटक आपल्या दृष्टीने, आपल्या देशाच्या विकासाच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे आदिवासी भागामध्ये शिक्षकांच्या रिक्त पदं आहेत, ती रिक्त पदं भरण्यासाठी प्रयत्न केले जावेत या प्रकारची मागणी करतो. विद्यार्थ्यांच्या लाभाच्या योजना आहेत, ते लाभ त्यांच्यापर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले जावेत. त्याचप्रमाणे शिक्षकांना जे अशैक्षणिक कामं दिले जातात ती कामं कमी करावीत. त्याचप्रमाणे 20 पट संख्येच्या शाळा बंद न करण्याबाबतची विनंती या निमित्ताने करतो, कारण आदिवासी मतदारसंघामध्ये गावांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या कमी आहे. महोदय, मैं पहली बार बोल रहा हूँ, पहली बार बोल रहा हूँ, आप मुझे थोड़ा टाइम दीजिए.
माननीय नरेश महासेके जी, सर कंक्लूड
मी एक शिक्षक, मी
समाप्त करें. कंक्लूड कर रहे हैं सर. बोला बोला बोला. अरे मैंने बुला लिया है.
एक शिक्षक, मी एक शिक्षक, मी अगदी आपले 2 मिनिट घेतो.
अच्छा ठीक है, एक मिनट माननीय नरेश जी, एक मिनट भाई.
मी एक शिक्षक म्हणून आज 33 वर्ष मी शिक्षक म्हणून काम केलं. मला संसदेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. मी ज्या गोष्टी मांडल्या, परंतु त्याचबरोबर एक कवितेच्या माध्यमातून 2 मिनिट घेतो. एक आपल्याला शिक्षणाची अवस्था कशा पद्धतीने झाली ही कविते म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारे सगळे घटक यांच्या संबंधी एक कविता मी या ठिकाणी सांगतो.
धन्यवाद, धन्यवाद. माननीय नरेश जी, माननीय नरेश जी, अपना भाषण शुरू करें.
एकेकाळी आम्ही शिक्षक जीव तोडून शिकवत होतो, दिवसभर थकलो तरी समाधानाने झोपत होतो.
आज शिक्षा के बजट पर हो रही चर्चा पर।
योजना.
अब आप बैठे माननीय।
The pure education ministry, I'm not comparing that employment and skilling, but pure education has got 1,20,628 crores, out of which school education and literacy, which has got substantial, that 73,000 crores, and higher education has been allotted 47,620. Means in school education there is 7% increase, but in the higher education there is 17%, minus 17% reduction has been done.
Whereas our National Education Policy 2020 has recommended the government to spend at least 6% of the GDP towards education. And I think where we stand as of today, that provision what has been made, that is not nearing to half of it. Now, sir, in school education and literacy program, Samagra Shiksha Abhiyan, and which is the flagship scheme of the entire school education, which entails that supporting states to implement NEP right to education. Number two, bridging the social and gender gap is a very important aspect, I mean, which needs to be enforced in proper direction. And third one is strengthening of the teachers' training. Now, situation, I'll just quote situation in Maharashtra where Honorable Minister himself is there, we must be getting the reports also, कि teachers eligibility test जो 2022 and 23 में हुआ था, तो एक ऐसा scam हुआ where the entire shame like situation was there, and it was just unbearable because it related to education, and where a country like India, emerging economy, and it will be Vikasit Bharat in time to come, which is the dream project of our Honorable Prime Minister, and of course every citizen of India owes towards it. So that needs to be taken. Contract-based teachers, how would they deliver this entire program? How would they fit into your NEP? That needs to be explained. Quality of teachers also. When teachers impart education to the students, I mean, it is the basic thing which is towards the progress. And if you see the trajectory, how it goes, I mean, if I'm not delving into details, but Honorable Education Minister will shed some light on it. Sir, another aspect of this is upgradation of school infrastructure. Now in that, it involves like providing drinking water, toilets, science labs, computer classrooms. These are the things which needs to be checked. I'm giving you example of Maharashtra, rural Maharashtra rather, and even semi-urban places where these basic facilities are not there, and this also becomes one of the reasons for dropouts. The alarming rate which we see that why dropouts are taking place, I mean, this is one of the reasons. Now, Pradhan Mantri Poshan Shakti Nirman, PM Poshan, it constitutes 10% of the entire whatever has been allocated. And midday meal program encompasses it, and it stipulates for calorie and nutrition norms, which midday meal, and it is catering to around 12 lakh students who are there in around 11 lakh, I think more than 11 lakh schools.
So this is a very important aspect where midday meals, quality of midday meals which is being served in rural areas, I mean, it speaks volumes about it, that how nutritional it is and how things are going on. So my question to the Honorable Education Minister, any checks and balances are there in place or not? Any audit is being done on that? Because this is going for the formative years of our children who will be shouldering the responsibility of Viksit Bharat, Atmanirbhar Bharat. Sir, another aspect is dropout rate. As I said, that primary, upper primary and secondary. The upper, that alarming rate is alarming rate of dropouts, which is a worrisome picture for entire education picture in India. Sir, my this thing is mean average, that is years of schooling in India, that is the United Nations report which was published in 23-24, which shows that India has a averaging schools is 6.6 years compared to United States 13.6, United Kingdom 13.4, South Africa 11.6, Brazil is 8.3, China 8.1, even Bangladesh is much ahead of us with 7.4. Sir, अगली बात ये कहूँगा कि Xavier's College जैसे हमारे मुंबई में जो Xavier's College है, which has built its own reputation, अपनी मेहनत से, अपने इससे एक बहुत अच्छा इंस्टीट्यूट जो मुंबई, महाराष्ट्र, भारत में और पूरे देश भर, जग दुनिया भर में जिसका नाम आज अच्छे रीत से लिया जाता है. They are afraid that having come thus far and having earned that goodwill, now somehow government is trying to take over. Government should have that kind of infrastructure, but the institutes who have built that institute itself by their own hard work and putting in everything, that the talent is there, merits are there, it should not interfere in this kind of institutes. I think Saugata Roy ji, who has brought it to us here. And last point I would like to make, sir, before I conclude, that college education, not only not college education, but even school and college education, mother tongue, which is being propagated in your NEP, National Education Policy, how far it will go. Propagating the theme is one thing, but implementing it is something difficult, something different. And what we find in different states of India, though we say in the neighborhood, our schooling should be there in teaching in mother tongue, लेकिन कौन सिखाता है सर, कौन भेजता है अपने बच्चों को? मराठी स्कूल्स वहाँ पे महाराष्ट्र में बंद हो रहे हैं आए दिन, क्योंकि वहाँ पे बच्चे मिलते नहीं हैं, बच्चों की संख्या नहीं होती है और वहाँ पे इस तरह का ये किया जाता है कि स्कूल्स बंद पड़ रहे हैं. And on national education policy is envisaging and it is propagating that mother tongue should be given priority over other languages.
Kindly conclude, sir.
Of course, I mean, we are not averse to English, but at the same time, mother tongue is what we are looking for. How that will be tackled, I hope that Honorable Education Minister in his speech shed some light and enlighten the House. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.
माननीय सदस्य श्री.